शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, साज चढविला, आज गाईल शिवरायाला, आज गातो शिवतंत्राला, नगर जिल्हा राहुरी तालुक्याला, आज गातो शिवरायाला. शाहीर विजय गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला हाजीर हाजीर. मग शिवाजी राजे आपल्या वडिलांना भेटायला जेजुरी गावामध्ये गेले. खंडोबा देवाच्या साक्षीनं भेटले. शहाजी राजाची पालखी येत असताना शिवराजांना सांगितलं, आबासाहेब, आबासाहेब, तुमचं पहिलं पाऊल माझ्या तळहातावरती पडू द्या आणि मग दुसरं पाऊल या भूमीवरती पडू द्या. शहाजी राजानं पायताना सहित शिवबाळाच्या तळहातावर पाऊल ठेवलं. बापले उरावरी भेटले. शिवराजानं आपला जिरे टोप काढला आणि वडिलांच्या समोर ठेवला आणि सांगितलं, आबासाहेब, आतापर्यंत जे जे कमावलं ते ते आपल्या चरणी अर्पण. आणि मंडळी पुन्हा वडिलांना पालखीमध्ये बसवलं. अरे त्या पालखीला खांदा द्यायला भोई असताना माझ्या राजानं वडिलाच्या पालखीला खांदा दिला. रे विचार करा, कुठं आपल्या वडिलाच्या पालखीला खांदा देणारे शिवाजी राजे आणि कुठं आजकालचे आपल्या म्हाताऱ्या बापाला लाथा घालणार आजकालचा तरुण. अरे चार टार्गेट पोराच्या मध्ये बसून आम्ही आमच्या म्हाताऱ्या आई वडिलाची टर उडवतो, पण बाकीची पोरं त्या म्हाताऱ्या आई वडिलावरती खी खी करून हसत राहतात. अरे बापानं करंगळी धरून चालायला शिकवलं, लहानचा मोठा केला, पैसा दिला, नोकरीला लावलं. अरे तरी आम्ही म्हणतो आमच्या म्हाताऱ्याला अक्कल नाही. अरे कशाला अशाने शिवाजी राजाचं नाव घ्यावं? नका म्हणू जय शिवाजी, नका म्हणू जय भवानी. अरे एवढा मोठा राजा पण आपल्या आई वडिलाच्या शब्दाच्या बाहेर गेला नाही. एकानं असंच आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना अनाथ आश्रमामध्ये टाकलं. मात्र समाजामध्ये बेआबरू व्हायला लागली आणि म्हणून त्यानं आपल्या आई वडिलांना घरात आणलं, मात्र बायको राहू देईना. आणि म्हणून त्यानं बंगल्याच्या समोर असणाऱ्या गायीच्या गोठ्यामध्ये ठेवलं. कामावरती जात असताना बायकोच्या नकळत भाकरी अशी कपड्यामध्ये लपवायचा, आई वडिलाच्या गोठ्याच्या समोर 2 मिनिट थांबायचा. अरे कुत्र्याला तुकडा टाकावा तसा तुकडा त्या आई वडिलांच्या समोर टाकायचा आणि कामावरती निघून जायचा. त्यावेळेला ते म्हातार बाबा थरथरत्या पावलानं चालत यायचे, भाकरीच्या जवळ यायचे, थरथरत्या हातानं भाकरी घ्यायचे, म्हातारीच्या जवळ यायचे. मंडळी, भाकरीचे दोन तुकडे करायचे, अर्धा भाग म्हातारीला, अर्धा भाग म्हाताऱ्याला. अरे बुडवून खायला भाजी नसायची रे, पाण्यामध्ये ती भाकरी बुडवायचे आणि म्हातारा एक घास म्हातारीच्या मुखाजवळ आणायचा. म्हातारा सुद्धा पाण्यात बुडवून म्हातारीच्या जवळ, आणि दोघं एकमेकाला. त्यावेळेला तो म्हातार बाबा बोलायचा, अगं अनाथ आश्रमामध्ये होतो ना आपण, तिथे यायचे ग ते गरम गरम भाजी भाकरी घेऊन. मात्र त्या गरम भाजी भाकरीमध्ये एवढा आनंद नव्हता. आज माझ्या दादाने फेकून मारलेल्या भाकरीच्या तुकड्यामध्ये. याला म्हणतात आई वडील. मंडळी, माझा सगळा कार्यक्रम विसरून जा, मात्र जन्मदात्या आई वडिलाला कधी विसरू नका. आणि जो आई वडिलांचा सन्मान करतो ना, जग त्याला सन्मान देत. झाड वाळलेलं आहे ना, फळ देत नाही, पण सावली तर देत ना. पंढरपुरामध्ये गेल्यावर पाहना, देवाच्याही अगोदर कुणाचं नाव येतं? त्या पुंडलिकाचं. कारण त्यानं आई वडिलाची सेवा केली ना. आम्ही गजर करताना कसा करतो, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञान देव तुकाराम. जोपर्यंत तुम्ही कुठल्याही गोष्टीवर एकाग्रता होत नाही ना, माझ्या राजाकडे पाहिल्यावर अष्टावधानी राजा का म्हटलं जातं? भीष्माची प्रतिज्ञा, अर्जुनाची एकाग्रता, एकलव्याची गुरुभक्ती, श्रावण बाळाची मातृभक्ती, भगीरथाचा प्रयत्न आणि कर्णाचं दातृत्व, इतकं राजांच्या मध्ये. आपण लहानपणी दुर्बीण खेळलो ना, एवढा मोठा सूर्य पण कोणत्याही कागदाला जाळू शकत नाही. त्या सूर्याची ताकद जेव्हा एकत्र केली आणि एकच फोकस ठेवला, काही वेळात तो कागद पेटतो.
शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, साज चढविला, आज गाईल शिवरायाला, आज गातो शिवसंताला, नगर जिल्हा राहुरी तालुक्याला, आज गातो शिवरायाला. शाहीर विजय गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला, जिरहागिरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.